नमस्कार मंडळी, तर आज बनवूया आपण हिरव्या मुगाची भाजी. तर एकदम सोपे आहे बनवायला, खायलासुद्धा छान लागते आणि घरातल्या साहित्यामध्येच आपण ही भाजी बनवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा. तर हे मूग आपल्याला 3 ते 4 वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत आणि हाताने चोळूनच धुवायचे आहेत, जेणेकरून त्याच्यावरचे जे पावडर वगैरे टाकलेले असते ते निघून जाईल. तर मूग छान धुवून घ्यायचे आहेत आणि यामध्ये आपल्याला कोमट पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे गरम करायचं आहे, जास्त गरम नाही करायचं, थोडंसं गरम करायचं आणि ते पाणी यामध्ये टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि 10 मिनटासाठी याला झाकून ठेवायचं आहे. तर आपण विचार करतो कधी कधी की काय भाजी बनवावं, तर ही भाजी एकदम सोपी आहे बनवायला आणि लवकर बनते. तर इथे आपण 10 मिनटं झालेले आहेत. एक कुकर घेतलं, त्यामध्ये हे मूग टाकून घ्यायचे आहेत. आता त्यामध्ये आपल्याला 5 ते 6 लसूण टाकायचे आहेत, लसणाच्या पाकळ्या, परत टोमॅटो टाकायचा आहे बारीक चिरलेला, कांदा टाकायचा आहे, एक हिरवी मिरची टाकायची आहे आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे, हळद टाकायची आहे आणि याला झाकण लावून आपल्याला 4 ते 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. तर इथे बघू शकता 4 ते 5 शिट्ट्या झालेल्या आहेत, मूग छान असे शिजलेले आहेत. तर मी इथे थोडंसं असं चमच्याने याला घोटून घेते. आता इथे एक कढई छान गरम करून घेतली, त्यामध्ये तेल पण गरम झालेलं आहे, त्यामध्ये जिरे टाकले, एक खडे मसाले टाकून घ्यायचे आहेत आणि एक बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा छान परतला की यामध्ये आपल्याला सुके मसाले टाकायचे आहेत, कांदा लसूण मसाला, मिरची पावडर टाकून घ्यायचे आहेत आणि धने पावडरसुद्धा टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर हे मसाले छान परतून घ्यायचे आहेत आणि या मुगामधलंच थोडंसं पाणी होतं ते मी टाकून घेतलं, म्हणजे आपले मसाले छान शिजतील. तर ते शिजल्याच्या नंतर यामध्ये असे हे शिजवलेले मूग टाकून घ्यायचे आहेत आणि आपल्याला 4 ते 5 मिनटं असं मीडियम गॅसवर याला छान शिजवून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही कलर वगैरे मस्त आलेला आहे भाजीला. यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. तर बघू शकता भाजी छान उकळी आली आहे, तयार आहे आपली हिरव्या मुगाची भाजी. तर तुम्ही सुद्धा एकदा नक्की करून बघा, अशा प्रकारे खूप छान होते, टेस्टी लागते खायला. तर इथे रेडी झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.